lakshmi niwas या मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि ना lakshmi niwas म्हणजे हे जे आपले लाडके कलाकार आहेत ना, आल्या आल्या ज्या स्मायलिंग फेसनी welcome करतात त्यामुळेच आपला दिवस तिथेच सफल होऊन जातो. सो lakshmi niwas म्हणजे एकदम कलर कोऑर्डिनेट करून दोघं तयार आहेत. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात? खूप
तुझं पण खूप खूप स्वागत आमच्या लक्ष्मी निवासमध्ये.
खूप भारी वाटतं मला, कारण का पहिल्यांदा मी सेटवर येते आणि इतकं पॉझिटिव्ह वातावरण, खूप पॉझिटिव्ह आहे आणि मज्जा धमाल.
कसा वाटला तुला सेट? आणि आम्ही आम्ही आम्ही
अरे तुम्ही तर भारी आहातच, पण मस्त एकदम ट्विनिंग करताय आज.
आमचं तसंच आहे, दो जिस्म एक जान.
येस,
बरं, आता म्हणजे घरामध्ये एक मस्त वातावरण आहे, कारण का लेकीचा साखरपुडा होतोय, तर म्हणजे काय तयारी वगैरे सगळी डन आहे? पण नेहमी लक्ष्मीला काही ना काही टेन्शन असतंच.
टेन्शन तर माझ्या पाचवीला पुजलेलं असतं ना, कारण काळजीवाहू सरकार आहे मी. तर आता घरात ज्या ज्या रसिक प्रेक्षकांनी मालिका पाहिली त्यांना माहिती आहे की लक्ष्मी आणि श्रीनिवासच्या आयुष्यात आत्ताच खूप मोठी घडामोड झाली भावनाच्या आयुष्यात झाल्यामुळे. त्यामुळे आता जेव्हा त्यांच्या दुसऱ्या मुलीच्या आयुष्यात काहीतरी छान घडतंय तर थोडीशी धाकधूक आम्हा दोघांनाही आहे की सगळं व्यवस्थित पार पडलं पाहिजे. पण आमचा देवावर विश्वास आहे, त्यामुळे सगळं छानच होणार.
म्हणजे तुला सुरुवातीला जे असं वाटत होतं ना की मला या भूमिकेत एक्सेप्ट करतील का प्रेक्षक, फायनली त्यांनी एक्सेप्ट केलं आहे आणि कमेंट्सही खूप सुंदर येत आहेत तुझ्यापर्यंत. काय
तुझ्या तोंडात तूप साखर म्हणजे अजून मला कळत नाही, कारण आम्ही ॲक्च्युली शो सुरू झाल्यापासून फक्त शूटिंग करतोय. असं कुठेतरी बाहेर आम्ही ठरवून आता आम्ही जाणार आहोत शिवाजी पार्कला वगैरे, काहीतरी कॉफी प्यायला, पाणीपुरी खायला. मग तिथे कसे आपले प्रेक्षक असतात ना जवळपास, तर ते अगदी आवर्जून येऊन भेटतील आणि सांगतील. मला वाटतं ती पोचपावती खरी असेल, पण जो काही छोटा मोठा रिस्पॉन्स आम्हाला येतोय सोशल मीडियाद्वारे किंवा अचानक कोणीतरी रस्त्यात भेटतंय, तर खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. सगळ्यांना लक्ष्मी आणि निवासची जोडी आवडते.
पण निवास म्हणजे तुषार सर काय ऑन कॅमेरा आता कॉम्प्लिमेंट द्याल ताईला, किंवा खूप सुंदर दिसते आणि मला असं वाटतं प्रेक्षकही त्यासाठी वेट करतात की काय
मी कॉम्प्लिमेंट म्हणजे आता असं की किती कॉम्प्लिमेंट द्यायची आता काय की म्हणजे तुमचं मला वाटतं ती चिप जी आहे ती सगळी संपून जाईल कॉम्प्लिमेंट जर यादी जर मोठी केली.
ईशा ईशा,
आणि मुख्य म्हणजे असं की पहिल्यांदा मी जेव्हा प्रोमो केला तेव्हापासून हर्षदाचं म्हणणं होतं की नाही, कारण तिच्या एकतर रोल वेगळा होता, तिचं म्हणणं होतं की जरा नाही, कारण ती ज्या प्रकारे आपल्याला बघायची सवय आहे all decked up and all अशी, तर एकदम साधं कॅरेक्टर आणि त्यामुळे मेकअप ती ऑलमोस्ट विदाऊट नो मेकअप तसा तिचा लुक आहे. ते सुरुवातीपासून होतं आणि पहिल्या दिवसापासून मी सांगतोय हर्षदा नाही, तू छान दिसतेस आणि बघ की तुला लोक ॲक्सेप्ट करणार, लोकांना तू आवडशील. आणि मला असं वाटतं मी काय बोललो ते खरं होतंय. हां, येस.
तुम्ही नेहमी खरंच बोलता.
होतं, कारण का आम्ही इमॅजिन करू शकतो की आमची आई असेल तर ही आमची आई वाटते, असं आम्ही कनेक्ट करू शकतोय. सो मजा येते आणि सेटवर तर वेगळंच वातावरण, म्हणजे धमाल असते. एकदा कट बोलले की वेगळं जग सुरू होतं.
फक्त ॲब्सोल्युटली, म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही दोघं खरंच ब्लेस्ड आहोत की ज्या पद्धतीचं युनिट आहे, जी आमची मुलं म्हणून भूमिका करतायत ती खरंच इतकी एक्स्ट्रॉर्डिनरी मुलं आहेत सगळी. आणि कधी कधी काही गोष्टी जुळून येतात बघ. त्यामुळे मी दादाबरोबर पहिल्यांदा काम करते, यातल्या बहुतांश मुलांबरोबर मी पहिल्यांदा काम करते किंवा ते आमच्याबरोबर, पण ॲक्च्युली असं वाटत नाही की आम्ही पहिल्यांदा काम करतोय. सो गॉड ब्लेस.
आणि लक्ष्मी, हां, आणि लक्ष्मी आणि निवासच्या आयुष्यात इतक्या घडामोडी घडतायत, दुःख येत आहेत, तरी ते दोघं जसं कसं की प्रत्येक याला कुटुंब संपूर्ण सामोरं जातं.
आणि थू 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 येस,
तर मला वाटतं आमचा कट झाला की कुटुंब ते कुठेतरी आम्ही एकत्र आहोत, त्यामुळे ते कुठेतरी जे आम्ही स्क्रीनवर जे दिसतं तुम्हाला, पडद्यावर दिसतं ते होतं, तर त्यामुळे ते आणखीन जास्त लोकांना आवडतं असं मला वाटतं.
ती ॲक्च्युअल केमिस्ट्री आहे, त्याच्यामुळे मला वाटतं
आणि गोड रोस्टिंग वगैरे पण सुरू असतं, जे मी आज अनुभवलं आणि क्यूट वाटते ते खूप.
सतत सतत.
आणि आधीच्या मालिकेत मेघन तुझ्यासोबत होता आणि ह्या मालिकेत तो जावई होईल की नाही आता बघू upcoming episode.
हो, I am so glad he is on board, कारण त्या रोलमध्ये तो चपखल बसतो आणि तो ॲक्टर उत्तम आहे, पण त्याहीपेक्षा माणूस जास्त चांगला आहे. So I am glad is on board.
आणि मेघनची आठवण म्हणजे त्यांनीच मला सांगितली, मी थोडंसं विसरलो होतो. तो लहान असताना पहिल्यांदा जो अपिअरन्स त्याचा होता तो आम्ही एक टेलिफिल्म केली होती त्याच्याबरोबर.
हां,
आणि आता इतकी
बघा, पहिल्यांदा लहानपणी काम केलं दादाबरोबर, इथपर्यंत आलाय. मी पण पहिल्यांदा दादाबरोबर काम करते.
लहानपणी काम करते, आता आणखी आणि मला असं वाटतं
Now sky is the limit.
लग्न घरे म्हटलं थोडीशी धावपळ आहेच.
असणार आहे.
Thank you so much दोन शब्द बोलल्याबद्दल आणि
पुन्हा नक्की ये आणि पुन्हा येशील तेव्हा जेवायलाच ये.
आणि आरामात ये जेव्हा, येस नक्की ये.
thank you so much. Thank you.
Bye, thank you, bye.
बरं, एक मिनिट, एक मिनिट, म्हणजे कोणीही विसरू नका, सोमवार ते रविवार दररोज 1 तासाचा भाग 8 ते 9 फक्त झी मराठीवर आणि केव्हाही झी 5वर lakshmi niwas.
काय झी मराठीवर. येस.